मातंग सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष दिलीप मोहिते यांनी आज N twenty four Marathi न्यूजशी बोलताना सांगितले की मातंग सेवा संघ रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून मातंग जोडो अभियान सुरू करणार आहेत. यावेळी मातंग सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष दिलीप मोहिते यांचा संपर्क दौरा वडगाव, हातकणंगले, इचलकरंजी, कुरुंदवाड, जयसिंगपूर, हातकणंगले तालुका दहा गावे, शिरोळ तालुका दहा गावे असा मातंग सेवा संघाचा संपर्क दौरा असणार आहे. यावेळी समीर हेगडे, कोल्हापूर जिल्हा ग्रामीण अध्यक्ष मातंग सेवा संघ व अभिजित दबडे, कोल्हापूर जिल्हा युवक ग्रामीण अध्यक्ष युवक आघाडी यांच्या उपस्थितीत व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. N twenty four Marathi न्यूजसाठी उदय मोहिते यांचा रिपोर्ट.
जय भीम, जय भारत. मातंग सेवा संघ या सामाजिक संघटनेच्या वतीनं दिनांक रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून मातंग जोडो अभियान सुरू करण्यात येत आहे. हे अभियान पहिल्या टप्प्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात येत आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर या पाच जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पाच जिल्हे येतात पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि या पाच जिल्ह्यामध्ये मातंग जोडो अभियान सुरू करण्यात येत आहे पहिल्या टप्प्यामध्ये. त्यानंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण विभाग अशा ह्या तीन भागातही मातंग जोडो अभियान सुरू करण्यात येणार आहे. आम्ही तुर्तास विदर्भातील काही जिल्हे सोडून दिलेले आहेत. ज्या भागामध्ये मातंग समाज किंवा एस सी समाज मोठ्या प्रमाणात नाही अशा भागामध्ये आम्ही हे अभियान राबवत नाही आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे अभियान राबवलं जात आहे कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे या जिल्ह्यामध्ये. याची सुरुवात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रविवारी अठ्ठावीस तारखेपासून क सुरू करत आहे. त्यामध्ये मी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये हातकणंगले, शाहूवाडी आणि शिरोळ हे तीन तालुके करणार आहे. त्यातील बरेच शहरंही मी त्यामध्ये करणार आहे आणि मातंगांना जोडण्याचा प्रयत्न मी या माध्यमातून करणार आहे. तरी या अभियानांतर्गत मी पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना ज्या काही मातंग समाजातील लोकांना माझ्याशी संपर्क करायचा असेल तर त्यांनी अठ्ठ्याण्णव बावीस चार एक सात चार शून्य शून्य या नंबरवर किंवा त्र्याण्णव त्र्याहत्तर अडतीस एकाहत्तर पंच्याहत्तर या मोबाईल नंबरवर माझ्याशी संपर्क करून माझी भेट घेण्याची माझी भेट घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. किंवा कोणत्या गावात मला तुम्ही मला भेटायला बोलवत असाल तर मी तिथे येऊन तुमच्याशी चर्चा करण्यास तयार आहे. धन्यवाद. जय भारत, जय भीम.